काय कुचक सारखं शॉर्ट आहे तुमचं, सारखं कुठपर्यंत कुचक बोलायचं, ऐकून घ्यायचं.
नाही येईल म्हणलं बा भाव सोडाय तुमचा. हा
भावांसाठी ऐकून घेते म्हणून नको कुचक शॉर्ट हाणताय.
होय होय होय, असू दे, अरे असू दे बाया.
आ
आता भावानं तर बारक्या भाऊजानेच तुम्हाला जेवण करून ठेवलं आहे का नाही?
का हो?
मी नाही केलं आहे ना?
अहो कोणी दिली तरी रानातलं
घरी बसली घरी बसली केलं, मीच तुम्हाला स्वयंपाक करून घातला की नुसतं खुडा कोणाला बी येतंय.
बोलून दाखवायला
मग तो बी बोलून धावतीस की दुसऱ्याला नाव ठेवतीस.
घरातल्यांना दावी नसतं बरं, बाहेरच्या पाहुण्यास नाही बोलून दाखवते का करून घातलं म्हणून.
मग खरंय ते खरंय, तुझ्यासारखी मी खोटी बोलत नाही.
बरं माझ्यामुळे तुम्ही उगं भिडू नका दोघी जण, देवा पुढे शांत बसा. हाय रोजच तुमचं, देवापाशी काय भिडू नका.
काय रडायला लागली त्या लक्ष्मी जायचं जास्त झाला
पाच दोरा असते तुझे, मग काय झालं, जास्त पाहिजे तर.
जास्त पाच आहे ते घेत आपण.
हा आलती.
उशीर लागला आम्हाला कारण कवितासाठी थांबलो होतो आम्ही.
हा ती वेळ आल्याशिवाय तुमचं होत नाही म्हणते ते घे. आलू पण लागलो पण आता घ्यायला दोर बघा, कारण की मला पण जायचं आहे घरी, माझा पण तसला राडा. भाऊ इथं म्हणलाय सोडायला,
तुळशी झाले का?
आहे की
तुळशीच आहे बघलेला काढा, जी घेणार आहे तुम्ही बांधा एक
आंब्याचं पानं बांधा खायचे सगळं बांधा.
बांधायचंच आहे सगळं पण.
तुमच्या घरचं तुम्ही घेऊन आला आहे ना?
हा घेऊन आलो. आम्हाला काय करायचं नाही, नुसतं मग पाच जणी बाया आमच्या घरातल्या जायच्या, सगळी जणांना बोललं वहिनीला जोता होती पुरगी जाव त्यांची पुरगी, मग झालं घरातले 5-6 जणी घेतलं.
हम्म.
मग म्हणलं चला परत ते आपल्याला इष्टी पण गावायची नाही. पाठीशी घरचं उरकलं, पोरांना हे करून ठेवलं जेवायला.
हे पोरे हराळी आगळ असं नाही काय?
आहे की काय हराळी या गाडा.
आहे काय ही आगाड आहे आणि ही हराळी आहे.
हम्म.
1 2 3 4. महालक्ष्मी छान घेऊन साड्या कोणी नेसवली ते मस्त नेसवली, एकदम भारी साड्या नेसवल्या त्यानं.
म्या
काय
हे नेसवली जाऊ बाई. थोडा निम्या तेवढ्या मी केल्या
ह्याला नाही आहे म्हणजे आटाच करावा लागतो जाळून शिना नीटनेटकं केलं तर मग नीटनेटकं सगळं गोड दिसतं.
मग तरी बी बारकाव्यानं काढायला गेलं चुक्याला निघते.
होय होय चुक्या नाही निघते त्या, तेवढं मात्र
आपल्याला येणार का आपलं साधं बाध
साधं बाधच चांगलं असतं, संगीत करायचं नाही लई.
संगीत नाही आपल्याला येत, आपण आहे रानात माळात राहिलेलं. संगीतवाल्यासने आपलं जरा कमीच दिसणार की.
संगीत वाल्याला आहे ना
एवढं डेकोरेशन हिन आहे आमच्यात सामान, लाइटिंग फिटिंग. आता आणतो म्हणले आता या बारीनं मग पुन्हा
नाही आपल्या खेड्यापाड्यात नसतंय एवढं लय, पण आता काय करायला ती सगळ्यांचं बघून शिना सगळी लागली ती करायला.
लय असतंय हा, लय असतंय आता आमच्या भावाच्यात लय असतंय.
हाय हा
किती बांधते? 7-7.
हा सात सात बांधा.
पहिलं पान, परत मंजुळा, हळद कुंकू पण देते ती नसल्यावर एखादी गाठ हळदी कुंकाची असते.
हळद कुंकू द्यायचे, हळद कुंकू द्यायचे. हा ना, हळद कुंकूचे खारी खोबरं सगळं असतं, पण हे म्हणते आम्ही नाही बांधत.
हाय ते की सात पण आता तर एखाद्याच्या द्या. एका आमच्याकडे कसं आहे माहितीये का, घेतलं तर इड्याचं घेते ती, नाही तर मग पानाचं असते आमच्याकडे.
खारी खोबरं हळकुंड सगळंच असतंय, सगळंच असतंय, सगळं हे एवढ्या सगळ्या वस्तू आणि हरी ते असतंय सगळं.
नाही, आमच्यात कसं आहे, खारी खोबरं हळकुंड लवंगा,
अगं कोसावर पद्धत बदलते आई आमच्यात आता.
ज्या त्या गावाची जी ती पद्धत वेगवेगळी असते.
हा आता मी आता मग खाली हळदी कुंकाला जाऊन आले नाही का, त्यांच्या जास्त होतं.
हळद कुंकू बांधाय का नाही 7 रुपये एका गाठीत
किती झाले? 1 2 3 4 5.
ज्या त्या गावात जी ती वेगवेगळी असते पद्धत.
पाच ही बांधली ना आता हळद कुंकू बांधू मी.
ते आपल्याला वाटतं अवघडल्याने, आपल्याला वाटतं जसं आपल्यात आहे तसं असावं.
पाच आणि
ही काय सीताफळाची पानं आहे ती वय, ही आंबा
नाही पेरू आहे, चकू आहे ते.
ही ही हा, मग तेच म्हणते.
हा हे सीताफळ आहे.
चक्कू आंबा असे काही नसते झाडांच्या फळाची, फक्त भोपळा, काशी भोपळा किंवा साधा भोपळा.
भोपळ्याचं फुलच नाही,
आंब्याचं असतं
हा
भोपळ्याचं भेंडीचं फुल लागतं.
नसल्यावर आता कुठं आणावं
भेंडीला सुद्धा घोंगडीची दशी असते, कारण ती पहिल्यापासून दशी आहे घोंगडीची, कोणाच्या घोंगडीची दशी, मकाचा तोडा ही पहिल्यापासून.
आमच्यात तर.
मानाचा हाय बघा.
काय तुम्हाला मी सांगू भोपळ्याचं आणि ते भेंडीचं काय म्हणताय ते गोंगड्याचं. आमच्याकडं मी एवढ्या वस्तीवर गेली माझं लग्न झाल्यापासून, आधी काय मला काय कुठलं माहित नाही, पण आमच्या तसलं कुठं नव्हतं. हळद कुकू ही बांधते ती, इड्याचं बांधते ती, खारे खोबरं लवंग दालचीन येलदोडा,
हा दालचिनी येलदोडा,
होय दालचिनी
दालचीन नाही येलदोडा, तोडा झालं ग, खोबऱ्याचा तुकडा ही बांधते ती.
येलदोडा खोबरं सुपारी
झाले. एक राहू द्या की ताईला,
साध भाद.
तुम्हीच बांधलं दुसरं बी दोन डबल बी, ताईला राहू द्या की एक, ती घेणार.
हा हे कोण घेणार आहे? दोर कोण घेणार आहे? मग ती कधी सुद्धा जी घेत त्याला कधी बांधायला लावायचं नाही. हा
मग पुरीला एखादा हात लय लावू, तिघेच होतो की आपण.
मग काय कुणाला तुमच्या ताईला बोलवा बरं, पोरीला ही
झोप देवबाप्पाचा आहे.
झालं, <laughs> चौकीचा हात लागला आहे का नाही?
झालं.
झोप लागली होती घरी. हा
झोप आलती त्यांना.
घसा बसला कशानं तुमचा?
कुणाला कशाला कसा बसलाय?
लाडू कानूल खाऊन काय का खाऊन लाडू कानूल करून करून कसा बसतो का खाऊन खाऊन बसतो
करून खाऊन बी बसतोय, करून बी बसतोय,
आहे का नाही? खोटं बोलते ती आपल्याला आहे ना?
करून बसला करून.
करून करून बघा एवढा रस करायचा अब्दून सगळं कष्टानं म्हणजे करायचं संपलं.
करायचं ना आज अजून सगळं संपन्न.
म्हणजे एकच दिवस आपल्याला गावतो या असं म्हणजे का
हा अहो मी तर लक्ष्मी उभ्या केल्यापासून ते समोर बसून बघत बसते.
भारी वाटतं घरात आनंदाचं म्हणजे लय वेगळं असतं महालक्ष्मी आल्यानंतर.
आणि लग्नाच्या आधी आमच्यात नव्हत्या कधी, लग्न झाल्यावर पण नव्हत्या. नंतर ना ते हात आम्हाला सापडलं, नंतर ना आम्ही लक्ष्मी आणली.
आणल्या
लय आवड आहे मला हे असलं.
नटवायचं करायचं तरी सामान कमी पडतंय. दरवर्षी एक एक, गेल्या वर्षी टोपण कबरपट नव्हतं, या वर्षी आणले ते. हे दोन फुलदाणे ह्या वर्षी आणले ते.
ये थोडं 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 आणत आणत जायचं वय, एकदम पण आपल्याला होत नाही.
हा, अहो पण हे आता ह्या वर्षाला लेकरासनी दिसलं का हे तोडून मुडून टाकते ते
धरा.
नाही ठेवायचं बॉक्सात बांधून शिना ठेवायचं वर.
फुलदाणे.
धरा. झालं ना पाच दोर.
माझं झालं. आता जी घ्यायचंय त्यांना ना जाऊ तुम्ही बोलून.
ती टमाटी चटणी करते बघा.
राजलक्ष्मी.
राजलक्ष्मी धन दौलत. या की हात लावा की
हा
हात लावा.
कुठे हात लावा आमच्या हाताला.
हा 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 हा.
लावलाय मला, मला लावलाय.
काय मागता? लक्ष्मी धन दौलत.
राजलक्ष्मी सुख शांती धन दौलत. आता वाटीत द्यायचं रे.
ते हात उदबत्तीवर धरा की तिथं.
दोरा दोरा हातात घेऊन,
दोर
बरं का सगळं
हातात घ्यायचं.
नाही, तुम्ही धरा, त्यांनी नसतं धरायचं.
हाताला हात लावा की.
हा तुम्ही लावा हाताला हात वर धरा धर.
हा हा,
हा आणि द्या त्यांना.
आता वाटीत द्या. ये इकडं अनु, हात लावा आता सगळेजण.
हा. काय मागता?
राजलक्ष्मी.
कुणाची?
हनुमंत पाटलाची. मला एकच ननंद हाय काय भाऊजाई आहे, दुसरी भाऊजाई आहे वी.
काय झालं आता? देवापाशी पण का धरा, मी लावते हो का माझ्यापाशी हाय.
कुठे गेलं ग बाय?
आधी मोठी बाजू असती मग बारकी असती.
घेऊन बसताय हातात हा, आपण बारकेलाच गुलू गुलू गप्पा मारता, मोठी कुठे दिसते का तुम्हाला?
का ना दिसायला काय झालं? तोंड आणती काय मला?
मग तुम्हाला काहीतरी सांगितलं असेल कोणीतरी.
कोण काय बोलत नाही कुणाला, कोण कशाला काय म्हणतंय. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी एक व्हायचं असतंय. हळदी कुंकाचा कार्यक्रम मोठा असतो. आ
लावा लावा तिला बी लावा. एवढं मोठं हो.
तिचा नवरा लय मयाळू भेटणार आहे. कुंकू बरोबर गोल लागलं या.
आता आहे की पोरगं आहे का नाही?
हाय गे हाय गे, हाय का नाही, हाय का नाही? किती खुशीत गप बसलंय आपलं निवांत. आता काय मग हे करणार बाई
ती देव होय.
आता विसर्जन.
आता
हा उचलायचं आता थोड्या वेळानं.
2-3 दिवस नुसतं रस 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 घरात वाटतं. परत बघा जाताना काढताना काय असतं भारी वाटत नाही.
आहे का ना?
हा हा
उगं वाटतं.
काय करायचं तर बाया लक्ष्मी येते काय लक्ष्मी.
काल लय करमत होत, आज उदास वाटतंय, आज जायचं तर.
काल तसंच असतं होय. उदासी शिरती नुसती वाटतं कायमचं, पण कायमचं कोण तर राहतंय का? कोणच नाही. ज्याचं त्याचं टायमिंगच आहे.
लेक माहेरात आल्यावर राहत नाही, तसं लेक माहेराला 2 दिवस पाहुणे आल्या त्या.
हा राहत नाही. पाहुणे 2 दिवसच आले ते, 2 दिवसांना निघाल्या, खाल्ल्या पिल्ल्या चालल्या.
2 दिवसाची पाहुणे, 2 दिवसाच्या पाहुणे.
आपण पण माहेरला गेल्यावर आपल्या आई बाप पाचची पकवान करते ती आपल्याला, करते ती का नाही? तसं आपण पण करतो या.
अगं हे तुमच्या दाखल्यास भाऊजाई कोण? हा दाखल्यास थोरल्या असं काय तरी असू द्या.
दाखले का ठरलं?
असू दे.
सगळं असं.
कसं का असं कोणी तुम्ही दिलं तरी तेच पडतंय, त्यांनी जरी दिलं तर तिथंच पडणार आहे. एकाच घरात नाही येणार आहे. आ?
होय होय.
काय होय होय?
होय म्हणले की पोरासनं दिलंय हो.
असू दे. पोरासनी दिलं मला नाही.
हाय मस्त दिलंय.
तुम्ही खाऊन जा.
आ?
तुम्ही खाऊन जावा की आता जेवा. चटणी केली आहे टमॅटोची मी.
चटणी काय नको आता, जाऊ द्या, घर गाठू द्या. आमचा कुठं हाय बिचारा कोणास ठाऊक, पोरांचं कसं केलंय कसं नाही.
जेवा आधी. असू दे आता. आता इष्टी काय आपल्या पप्पाने ठेवली नाही, पप्पाने इष्टी ठेवली नाही घालवायला होती.
आमच्या मागं तर लय आम हाय.
येईल की भाव सोडाय आता मायाचा.
बरं सोडायला काय हवं कुचकं सारखं शाट आहे तुमचं, सारखं कुठपर्यंत कुचकं बोलायचं, ऐकून घ्यायचं.
मायाचा भाव येईल सोडाय. नाही येईल म्हणलं बा भाव सोडाय तुमचा. हा
भावांसाठी ऐकून घेते म्हणून नको कुचकं शाट हाणताय.
होय होय होय, असू दे.
आ
अरे असू दे बाया. आता भावानं तर बारक्या भाऊजानेच तुम्हाला जेवण करून ठेवलं आहे का नाही?
का हो?
मी नाही केलं है ना?
अहो कोणी दिली तरी रानातलं
घरी बसली घरी बसली केलं. मीच तुम्हाला स्वयंपाक करून घातला की नुसतं खुडा कोणाला बी येतंय.
बोलून दाखवायला
मग तो बी बोलून धावतीच की दुसऱ्याला नाव ठेवतीच.
घरातल्यांना दावी नसतं बरं, बाहेरच्या पाहुण्यास नाही बोलून दाखवते का करून घातलं म्हणून.
मग खरंय ते खरंय.
बरं माझ्यामुळं तुम्ही उगं भिडू नका दोघी जण.
तुझ्यासारखी मी खोटी बोलत नाही.
देवा पुढे शांत बसा. हाय रोजच तुमचं, देवापाशी काय भिडू नका.
काय रडायला लागली का लक्ष्मी जायचं त्यामुळं.
बघा बरं पाणी आले.